हाय नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. चला तर बघितलं का शुभ्राला चाराय चालले, आपा शुभ्राला हो का चालते काला करून साई होती ती चाराय चालली. इकडं बघ कसं तोंड केले. इकडं आपाचं जेवण झालं आणि आता शुभ्राला चारते ते म्हणलं सध्या चारा तिला आपाच्या भांड्यात आणि तिथंच खाऊ वाटतं. आमच्यावर काय ती खात नाही. आजी तर गपचूप लपून घरातच खाती.
काय तर ते सारखं भांड्यातलं खाली खालचं भांड्यात टाकत राहतं, त्यापेक्षा आपल्याला लांब बसलेलं नाही बरोबर आहे.
तिला माहितच नाही आजी घरात तो का आलीच.
हम्म, जा जा.
ती काय करते ही भाजी आहे ना तांदूळ ह्याची केलेली, तांदूळाचीच की तांदूळाची भाजी नुसती कोरडीच खाते, त्याच्यात मिरच्या ही टाकलेल्या आहेत, तिखट लागते तर तेवढंच खाते, भाकर खाई नाही.
हा.
कारलं केलंय मस्त असं लय भारी कारलं झाले आहे.
पण कारलं कुठं खाते ते?
कारलं नाही खात ती, आम्ही खाल्लं. झाडाला कारली आलती त्या काल पाच सहा तोडली होती, आज दोन राहिले.
काय नाही, तांदूळाची भाजी आणि कारलं तळलं जेवायला.
<laughs> पण लय भारी बेत झाला याचा. म्हणजे भाजीला त्या ह्या दोन्ही भाज्यांना काय लागत नाही, शेंगदाण्याचं कूट नाही, काय नाही काय नाही. नुसतं कारल्यात काय केलं,
मीठ आणि तेल टाकले,
तेल मीठ टाकून तळलंय कारलं चकल्या करून अशा. माझ्या पप्पांना बी लय आवडतात चकल्या कारल्याच्या आणि आईला बी आवडतात. होय
मला ती भाजीपेक्षा ते चकल्याच आवडतात.
चांगल्या लागतात. आणि इकडे तांदूळाची भाजी केली, त्याच्यात पण काहीच नाही, तेल मीठ मिरची आणि लसूण एवढं दोन चार टाकले की झाली ती पण तांदूळाची भाजी. मस्त भाज्या झाल्या तर आमची जेवण झाली, मी जेवली, आप्पा जेवलं, शुभ्राला चारत्यात आहे. आता कपडे धुवायचे आहेत, भांडी घासायची आहेत. पण म्हणलं आधी आईन ती चालल्यात रानात. कशाला चाललाय हो?
गवत काढायचं तुरीतलं.
तूर लावली का आपल्यात?
हम्म.
आम्ही तूर लावली आहे, मका लावली आणि बाजरी तीन ना.
हा.
तर त्या दिवशी आम्ही गेलतो तेव्हा तुम्हाला व्हिडिओ तर दाखवला होता, पण आता काय लय दिवस झाले गेलं नाही. पण त्यातलं केना ही असलं काय उपटायचंय ना, मोठं मोठं गवत आले ती काढायचे, त्यासाठी आईंचं त्यांचं चाललंय आवरायचं.
हा.
तिला पाणी प्यायचंय. काय बघूले आपडती हो का इकडं कसं केले काय
हात तोंड धुती.
हो का तोंड ही धुतलं तिच्या आपात पाचत्यात पाणी. ही खरकाट बघुलं ताट बघुलं शुभ्राचं, साई ही तिला चारली कडेची आणि आपाचं ताट. चला तर असू दे, म्हणलं काढा मस्तपैकी एक व्हिडिओ. आज रोज तीच रोज तीच होय, रोज लाडून रोज शंकरपाळ्या रोज कापण्या रोज चिवडा रोज लोणचं, तीस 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 काहीतरी बदलून खदलून थोडं जेवणाचं.
हा. मग काय
आता आज नाही बरं का रेसिपी, पण संध्याकाळी भाजी आम्ही काय करतोय ना तुम्हाला त्याची रेसिपी पण टाकल, काय केली कशी केली भाजी जेवण वगैरे मस्तपैकी. बेत शुभ्रा आजी खाते की भाजी? पाऊस दोन दिवस थोडा थोडा पडत होता, आता काय पडत नाही. आजी भाजी खाते आतमध्ये.
तोंड पुसते ते ढेकर दिली पार तिनं. मी चालले कपडे धुवायला, तर तिकडे बादली ठेवली आहे आणि ती त्या बादलीकडे पळतीये. नको जा बाबू, तुझा आतमध्ये आजी भाजी खाती, मी कपडे धुवून आली. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. आता आणि आज आपला छोटासा मस्त असा व्हिडिओ. महिना सुद्धा नाही झाला आप्पा खुरपल्याला.
तुळशी ही सगळं काढायचं, ती भेंडी झाड बी उपटून टाक. काय करायचं तिथं?
कसं गवत आलंय अजून.
भेंडीचं नाही,
कशाच आहे?
मग कशाचं
ते हे आहे कापसाचं.
कापसाच आहे ती.
राहून राहून द्यायचे.
मग काय कापूस होईल की.
भेंडीचं आहे भेंडीचं झाडच उगवत नाही.
कापूस कापूस भेंडीच झाड नाही उगवत. कुठं पेरू आलाय म्हणला.
हिरवं तो ठीक आहे.
हा बारका पेरू, सीताफळ. चला तर इकडं आपण मल्चिंग का काय म्हणते त्याला, आपण टीजिंग केलंय आपण आमच्या.
टीजिंग टीजिंग केलं.
मशीन मशीन
हा मशीन नाही, मल्चिंग म्हणजे ती खालचं हातरतात ना पांढरं, त्याला मल्चिंग म्हणतात. ह्याला टीजिंग म्हणतात. कस काय टीजिंग केले. मस्तपैकी सगळी टमाट्याच्या झाडाला काट्या लावल्या, मस्त चकाचक बांधून घेतलं. इकडं मिरच्या ही आल्या, तर इथं कापूस आलाय. तुम्हाला तर मी दाखवलं होतं मध्ये खुरपलेलं. आता अजून गवत आलंय.
ते फणा आणि त्याच्या येल एक टाकायचा राहिला.
हा ती घेवड्याचा वेल तिकडून दोन तीन फांदे टाकून टाकला का नाही म्हणजे अं, शेंगा येतील त्याला. हो का, हे सगळं खुरपायचं तर घेते आता खुरपून. झालंय काम हो का धुणं. पटांगणात टाकले वाळायला. पटांगणात टाकलं ना लगेच हडकतं. ही गोष्ट मला पण माहित नव्हती, पण आईने सांगितली. होय आई, दु दुरी दुरीवर असतं ना असं लोंबकळत, त्याच्यापेक्षा असं पटांगणात पसरलं की ज्या लगेच वाळतं.
हम्म आणि
त्याच्यामुळे
ते पटावून दोन तीन फांद्या टाकून त्याच्यावर टाकायचं येईल.
तिथलं फांदा आणू आपा काढते की दमा.
गवत काढाय पाहिजे ना तिथली.
इकडे शुभ्रा ना आजी खेळतात दोघी जणी. चाललंय खेळायचं.
पत्ता पत्ता पत्ता
पतंग म्हणती पतंग. तर असू दे, दाखवा म्हणलं तुम्हाला टेजिंग केलेली पण. आता गवत काढायचंय तर घेते काढून गवत.
पत्ता.